नमस्कार. पेणमध्येच आज आपण इथे श्री सिद्धिविनायक आर्ट इथल्या आशिष कार्लेकर यांच्या कारखान्यात आलेलो आहोत. अ, यांचं हे जे गणपतीचा कारखाना आहे. अ, आशिषजी नमस्कार.
नमस्कार.
अ, मला सांगा, हे तुमचं हा जो सीझन आहे हा आता सुरू पण झाला, लगेच कधी सुरू होतो?
अ, गणपती विसर्जन झाल्यानंतर एक पंधरा वीस दिवसांनी काम चालू होतं परत नव्याने.
पंधरा दिवसानंतर.
हो, पंधरा दिवसांनी नव्याने काम चालू होतं.
पण त्याचा काही विशेष मुहूर्त असतो?
हां, एक साखर चौथचा मुहूर्त असतो, त्याच्यानंतर दसऱ्याचा मुहूर्त असतो.
अच्छा.
त्याच्यापैकी कोणत्याही मुहूर्ताला करतात. गणपती झाल्यानंतर च गणपती अनंत चतुर्थीचे विसर्जन झाल्यानंतर चार दिवसांनी साखर चौथचा गणपती बसतो. त्यावेळेला आम्ही मुहूर्त करतो आणि तिथून आपण काम चालू करतो वर्षभरासाठी.
आता तुम्ही ह्या कुठल्या मातीमध्ये करता?
शाडू मातीचे.
शाडूमध्ये. आणि
टोटल शाडू मातीमध्ये आपल्याकडे मूर्त्या असतात, तो सगळ्या पी ओ पीमधल्या न ठेवत नाही आपण.
आता जो पीओपी संदर्भाचा जो निर्णय आहे, तर पीओपीच्या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे आणि इतर कारखानदार काय मत व्यक्त करतात आणि तुम्ही स्वतः अ, शाडूमध्ये करता म्हणून तुम्ही अ, ह्या पीओपीच्या निर्णयाचं स्वागत करता का?
अ, नाही, पी ओ पीचा निर्णय असा आम्ही स्वागत करत नाही, कारण पी ओ पीवरती आत्ता बघायला गेलं तर पेणमध्ये बरेचसे कारखानदार पी ओ पीवरती अवलंबून आहेत. कारण नाही बोललं तरी पन्नास टक्के लोक पी ओ पीवर अवलंब अवलंबून आहेत. मातीमध्ये शाडू माती झालं तर चांगलंच आहे, पण पी ओ पीचे जे कारखानदार आहेत त्यांच्यासाठी दुसरा ऑप्शन नाही आहे कोणता. त्यामुळे शाडू माती आणि प्लस पी ओ पी हे दोन्ही पण चालू राहावेत हे आम्हाला वाटतं.
पण आता तुम्ही स्वतः शाडूमध्ये करता, तर शाडूच्या मातीचा गणपती करताना काय चॅलेंजेस आहेत?
शाडूच्या मातीचं प्रोडक्शन तेवढं होत नाही. जे पी ओ पीचं प्रोडक्शन होतं तेवढं शाडू मातीचं प्रोडक्शन होत नाही. कारागीर प्रॉब्लेम होतो, कारण जे जे नवीन नवीन कारागीर तयार होतात ते तयार होत नाही आहेत. तसं पी ओ पीमध्ये प्रोडक्शन भरपूर करू शकतो माणूस. पी ओ पीमध्ये जेवढ्या मूर्त्या मागण्या आहेत तेवढ्या पूर्ण केल्या जातात. शाडूमध्ये मा शाडू मातीमध्ये मागण्या पूर्ण केल्या जात नाहीत तेवढ्या.
पण आता अ, गणपतीच्या मूर्तींना जी मागणी आहे ती साधारणतः किती प्रमाणात आणि कुठल्या भागातून जास्त होते?
अ, तसं बघायला गेलं तर गुजरात साईडहून जास्त होते. गुजरात, पुण्या साईडला जास्त आहे. एक भोपाळचं कस्टमर आहे, नागपूरचं कस्टमर आहे, बऱ्याच ठिकाणी आहेत कस्टमर असे का जे मागणी भरपूर असते, म्हणजे सगळ्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात होते. शाडू मातीची बघायला गेलात तर गुजरातमध्ये आता सगळं शाडू मातीचंच चालू आहे. गुजरातमधलं कस्टमर माझ्याकडे जास्त आहे, त्यामुळं मला सांगता येतं की शाडू माती तिथे फक्त शाडू मातीच्याच मूर्त्या घेतल्या जातात. बाकी पुण्या साईडला पी ओ पी वगैरे आहे बऱ्यापैकी.
पण तुम्ही शाडू माती तुम्हाला कुठून उपलब्ध होते?
शाडू माती ही गुजरातवरूनच येते. आपल्या इथे पेणमध्ये डीलर आहेत, पाच सहा जणं आहेत जे श- तिथून मागवली जाते आणि तिथून आम्हाला मग शिफ्ट केली जाते प्रत्येक कारखानदारांना.
तुम्ही अ, साच्याचेच गणपती तयार करता, पण हा जो तुमचा जो डाय आहे तर त्याच्यामध्ये मूळ हे जी रचना आहे तुमची स्वतःची आहे का?
हां, मग जर नाही बोलला तरी दहा मॉडेल जर नवीन करायचे असले तर त्यातले सात आठ मॉडेल मी स्वतः करतो आणि दोन तीन मॉडेल बाहेरून घेतो.
तुम्ही कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण घेतलंय का?
अ, नाही, प्रशिक्षण असं नाही, शाळेतूनच आणि इकडून तिकडून बघूनच शिकलेलो होतो मी.
आता हा कारखाना ही जागा आहे, तर इथे साधारणतः काय भाडं पडतं इथे?
इथे टोटल तरी पण ऐंशी नव्वद हजार रुपये भाडं जातं माझं वर्षाला, वर्षाअभावी, आणि प्लस लाईट बिल वगैरे असेल ते भाड्यामध्ये जास्त जातं.
पण हळूहळू आता हे अ, पेण शहराचं जसं शहरीकरण होत चाललंय तर तिथे भाडं पण वाढतंय, तर अशा वेळी तुमच्यासमोर काय आता नवीन आव्हान आहे? ह्या भाड्याच्यामुळे तुम्हाला गणपतीच्या मूर्तींची किंमत वाढत चालली का?
हां, भाड्यामुळे भाड्यामुळे प्लस प्रोडक्शनसाठी जे मजुरी असते त्याचे पण भाव वाढत असतात दरवर्षी, थोडे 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 वाढत राहतात. त्यामुळे दरवर्षी मूर्तींची किंमत ही वाढतीच राहते. शाडू माती महाग होते दरवर्षी, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतात, त्यामुळे शाडू माती महाग होते. त्याच्यानंतर प्रोडक्शनवाले असतात जे मूर्ती काढतात त्यांची मजुरी वाढत असते, प्लस आपले रो कलरवाले गणपती असतात त्या कलरवाल्यांची मजुरी वाढत असते. त्यामुळे वाढत्या ह्याच्या महागाईमुळे मूर्तीची किंमत ही वाढतच राहते.
पण तुम्ही आता निवडणुकीच्या तोंडावर आपण आहोत, विधानसभेच्या निवडणूक आहे, तर अशा वेळी इथले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे येणारं सरकार असेल त्या सरकारकडे तुमची काय मागणी असेल? तुम्हाला काय, तुम्ही एक एक छोटा कारखानदार म्हणून तुम्ही काय मागाल?
एक मागणी एवढीच असेल का लघु उद्योग म्हणून सरकार त्याच्याकडे बघतोय, त्याच्यामध्ये काही ज्या निधी वगैरे असतात, ज्या फॅसिलिटी येतात सरकारकडनं, त्या सरकारने व्यवस्थितरित्या आम्हाला पुरवाव्यात. ज्या फॅसिलिटी असतात म्हणजे लोन संदर्भात वगैरे, एम एस एम ईचे लोन असतात, सी एम ए जी पीचे लोन असतात, त्या संदर्भात जी लोनची प्रक्रिया असते ती सरकारने आमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पुरवावी.
पण बँका तुम्हाला सहकार्य करतात ना एम एस एम ईमधलं?
हां, बँक सहकार्य करते, पण काही फॅसिलिटी अशा असतात ना का त्याच्यासाठी आम्ही पेपरवर्क असतो तो भरपूर असतो, तो आम्ही पुरवू शकत नाही, त्यामुळे मग आम्हाला लोन मिळू शकत नाही. पेपरवर्क जास्त आहे त्याच्यासाठी मग लोन मिळू शकत नाही. आम्ही जे सामान्य कारखानदार आहेत ते लोन घेऊ शकत नाहीत त्याच्यातनं.
इथल्या लोकप्रतिनिधींनी आता निवडणुकीला सामोरं जाताना तुम्हाला काही आश्वासनं दिली आहेत का?
अ, नाही, अजून तरी काहीच आश्वासनं नाही आहेत.
तुम्ही मागण्या केल्या का त्यांच्याकडे?
नाही, अजून तसं आम्ही समोरासमोर काही झालं नाही, पण आमची एवढीच मागणी असेल, जे पी ओ पी संदर्भात जी चर्चा चालू आहे ते पी ओ पी संदर्भात जी चर्चा आहे ती व्यवस्थितरित्या पी ओ पीवाल्यांना पण साथ देणं गरजेचं आहे. पी ओ पीवाल्यांचं पण काम तसंच चालू राहू दे जसं आमचं चालू चालू आहे. आम्ही दोन्हीही एकत्र आहोत, पी ओ पीवाला वेगळा आणि मातीवाला वेगळा असा आमच्यात काही प्रकार नाही आहे. त्यामुळे आम्ही दोन्ही एकत्र आहोत, व्यवस्थित दोघांना पण साथ द्यावी सरकारने, एवढंच फक्त म्हणणं आहे. पी ओ पी पण चालू राहू.
आशिष कार्लेकर अ, यांनी आप आता ह्या गणपती कारखान्यासमोरची जी आव्हानं आहेत ती आपल्याशी अ, अ, बोलून व्यक्त केलेली आहेत. अ, ह्या छोटा कारखानदार आहे, त्यांच्या घरामध्ये आणि इतर भाड्याच्या ह्या अशा ठिकाणी ते अ, त्यांचं प्रोडक्शन करतात. अ, मागणी खूप आहे पण त्या तुलनेत अ, भाडी वाढत चालली आहेत, अ, अ, मजुरी वाढत चालली आहे, अशी आव्हानं ही तरुण पेलत आहेत आणि त्यांना अ, कर्ज प्रक्रिया, निधी याच्या अडचणी येत आहेत. ह्या अडचणी आता येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी मोकळेपणानं सोडवायला पाहिजे. त्यांच्या संघटना आहेत, त्या संघटनांकडे त्यांनी संघटनांच्या मार्फत ही गाऱ्हाणी घालायला पाहिजेत. आपण कोकणच्या ह्या दौऱ्यावर आहोत. कोकणात आपण आणखी वेगवेगळ्या अ, ह्या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक लोकांशी बोलणार आहोत आणि त्यांचे प्रश्न जाणून घेणार आहोत.